बापरे, हे पाणी आले तर भांडी वगैरे घासावी लागेल. पहिलं टाकीत सोडते पाणी.
अय,
तुम्ही?
घरी चल.
मी नाही येत.
येत नाही म्हणजे मी न्यायला आलोय, तुला सांगतो. मला करमत नाही, महिना झाला तू इथे येऊन बसली.
नाही नाही, मी नाही येणार तुमच्या सोबत.
येणार नाही माझी? लग्न केलंय आपण, बायको आहे का कोण आहे तू माझी? येणार नाही माझी?
तुम्ही मला ना खूप त्रास देता, खूप मारता मला. मला ना आता तुमच्यापासून खूप भीती वाटायला लागली.
हे बघा, आता काय मारणार नाही मी, झालं मा चुकलं, चल.
असं तुम्ही घरी पण बोलले होते, पण तुम्ही परत दारू पिऊन मला मारलंच ना.
मी तुला सांगितलं ना, आता नाही पित मी, दारू नाही पिणार.
नको, तुम्ही जावा इथून, मला नाही यायचंय तुमच्या सोबत.
याड्याने करू नको, तुला सांगतो, गोडीत सांगतोय तुला मी, गोडीत.
मी नाही येते.
अरे थांब, तुला गोडीत सांगतोय हा मी, हे पाय गोडीत सांगतोय, तू घरी चल, तू घरी चल, तू घरी चला, तो सांगतो मी.
तुम्ही आता पण दारू पिऊन आलेत ना?
दारू नाही पेलो मी.
काय झालं बाई?
अगं आई बघ ना, मला घरी चल बोलते, मला नाही यायचंय त्यांच्यासोबत.
मामा
होय, असं कसं तर पाठवणार नाही का परत?
काय ग, काय झालं?
अगं ताई बघ नाही, आता घरी चल म्हणते, मला नाही जायचंय त्यांच्यासोबत. त्यांना कसं नाही कळत आहे.
नाही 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 पाठवायची आम्हाला.
मी माझ्या बायको संग बोलतोय, तुम्हाला नाही विचारलं मी.
का बरं? बहीण आहे माझी लहानी, नाही
आमची मुलगी आहे.
माझी बायको आहे ती, बायको.
पाठवायची आम्हाला. नाही, लिहून पुसावल्याशिवाय आम्हाला पाठवायची नाही. नाही, कोर्टात चला.
मला खूप खूप मारतात ग, मला नाही आता हिंमत त्यांच्यापाशी राहायची.
हा, देत होतं का कोणी पोरगी तुम्हाला? आम्ही दिले, आमच्या पोरींना मारतात.
मामा ओ एक मिनिट थांब मामा, तू माझ्या बायकोला पाठवा.
हा. हा.
मला करमत नाही, करमत. मी रात्रभर जागी राहतो, झोप येत नाही मला, झोप, जेवण जात नाही मला, असं पाण्यात रक्त दिसत.
हा का? एवढं झोपायचं एवढं
कुठं? नाही नाही, इथं एकच रूम आहे.
नाही, हे चार आहे.
माझ्या बायकोला मी घेऊन जायला आलोय, मला बाकी माहित नाही, तुला सांगतो.
मी नाही येणार तुमच्या सोबत.
खाली बसा ना हो.
तू
खाली बसा, खाली बसा
हो पाहुणा,
घरी चल.
जवळ बापू, खाली बसा,
ऐ!
पाहुणा, अजिबात हात लावायचं नाही हा.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
दारू पिऊन आलाय वरून.
बसा तिला,
हा?
खाली बसा.
हात नाही लावायचं तिला.
मुसका तोंड्या पुरीच्या अंगावर जाते राव राव.
हे बघा, तुम्ही लिमिट क्रॉस ना करू,
हा? माझी तब्येत बरोबर नाही तर आता काय सांगा.
लिमिट
बघितलं तुम्ही?
हा?
जावे, लिमिट क्रॉस नका करू.
जावई बाई सासऱ्याच्या घरी आणते काय?
तुम्ही लिमिट क्रॉस केली. तुम्ही आमच्या घरात दारू पिऊन कसे काय आले?
हा?
आपल्या घरी ठीक होते, इथं पण तुम्ही दारू पिऊन आले.
अशी नाटके चालणार नाही बरं का, पाठवणार नाही आम्ही डबल.
चुकलं,
दारू पिऊन आले वरून नाटक करून राहिले.
काय नाही, काय नाही.
पाय पाय पडतो, पाय पडतो तुमची मी सगळ्यांची.
वर पडत तिकडे जरा डोक्यावर. हा पडा.
आता नाही दारू पिणार मी, आता दारू नाही पिणार मी.
हा बसा खाली. ए, बसा गपची, बसा खाली बसा.
बस ग, बस खाली बस.
बस बाई बस.
आजपासून सोड तुम्ही दारू. चल ग घरी माझी पारू, चल चल चल.
अहो मला नाही यायचं तुमच्या सोबत.
अहो तुम्ही काय आले तर शांतता बसा ना घरचे. काय विचारपूस काय का मामा घ्यायला आलोय पाठीच्या का? हा?
मामी पाठवली असती गोडी गोडीनं, असं नाही चालत जवळ बापू.
काय राव तुम्ही काय दारू पिले म्हणजे तुम्ही काय एखादं हे शिकवलं काय? जग शिकवलं का?
हं?
मला
आपल्याला व्यवस्थित बसता येईना याचा विचार करीना.
नाही, आज मी तुम्हाला वचन देतो, दारू नाही पिणार मी आजपासून.
काय
खरं म्हणलो मी
अरे
तुम्ही असं मला पण वचन दिलं.
दारू पिऊन दारू न पिण्याचं वचन देऊ राहिले का तुम्ही?
नाही. अहो ऐका ना, ऐका, आज मी शेवटचं पेलोय बर का. मी हिला घरी नेणार, अजिबात पेणार नाही. हिला जीव लावतो मी, लय लय सुखात ठेवतो मी. हा चल.
आम्ही काय तुम्ही नेल्यानंतर आम्ही का पाहायला येणार आहे का तुमच्या घरी? त्रास देता का नाही देते आमच्या पोरीला?
मी नाही म्हणलो ना राव तुम्हाला, नाही माझे ऐका ना राव तुम्ही. नाही
नाही ग आई बाबा, मला नाही जायचंय. हे माझा फोन बिन काढून घेतात, मला खूप मारतात, रात्रभर मला मारतात दारू पिऊन आल्यावर.
तुला यायचं का नाही? तुला यायचं का नाही?
ना रात्रभर रात्रभर पाय
नाही पाठवायचं.
तुला यायचं का नाही सांग तुला शेवटचं.
आम्हाला नाही पाठवायची हो जावई, आम्हाला पाठवायची.
रात्रभर का जाऊ हे तुम्हाला आज झोप अजिबात लागत नाही का? रात्रभर पा पुरली बाहेर राहता का? लाज नाही वाटत तुम्हाला?
मग
हा?
ते मला माग बोलती, ते माग बोलती मला, उलट बोलती मला, म्हणून
म्हणजे दिवसभर थकेल राहते. काय नाही उलट काय बोलत तू?
अहो बाबा, तुम्हाला वाटतं का मी उलट बोलत असेल?
नाही पोर उलटी बोलणार नाही.
तुम्ही चुकल्यानंतर कसं काय बोलाल?
हा?
तू घरी चला,
अगं पण त्यांची चुकी हो नाही हो, मी त्यांना काहीच बोलत नाही.
घरी चल, मी जीव देईन इथं, जीव
ये चुकी
बसा जावई खाली बसा.
बसा इथं.
जीव देईन मी इथं दारात तुझ्या जीव. चल
बस रे भाऊ, काय बस रे दादा.
नका देऊ आमच्या इथं जीव तुम्ही.
कर माझी क्यू, चल घरी तू.
काय अहो कसा हो
अहो
असं नाही चालत हो जावई, पिऊन चालता का?
तुम्ही? तुम्ही असे काय उलटायचं काढून राहिले?
अहो पाहुणं, आमचं म्हातारा आजारी आहे, आम्ही भेटायला आलोय, तुम्ही त्यांच्या सामने एवढं करू राहिले का?
आज तुम्ही तसे केलं ना मोठा पोरीचं तसंच होईल आमच्या.
हा
आता यायला काय
आता काय झालं?
तर कोण गेले इकडं?
लय आठवण येते मला माझ्या बायकोची, महिना झाला मला रडू येत.
मग आताच्या काळाला काय बायको काला म्हणते? हा?
अयो बायको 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 आज दी लय लय जीव,
वय ग, काय झालं काय
नको नको.
लय जीव लावायची.
झालं? वय वय बस, काय झालं पाय पाहुणे?
अयो
अहो का रडताय तुम्ही?
बाकीच्या बायका बघितल्यावर मला तुझी आठवण येते.
म्हणजे तुम्ही बाहेर बायका पण बघता का?
नाही, बाकीच्या नवऱ्या सगळं त्यांच्या बायका बघितल्या ना मला तुझी आठवण यायची. ते असं गाडीवर फिरायच्या मस्त, असं खांद्यावर हात ठेवायच्या, असं बगलतून डोकं पुढे काढायच्या असं.
अहो
मला मग वाटतं ना तू माझ्या गाडीवर बसावं, फिरायला जाऊ आपण. मी शपथ घेतो तुझी शपथ, मी माझी घेतो माझ्या गाडीची शपथ, मी दारू नाही पित आता, तू चल.
माझी नका घेऊ, मला मारणार का?
नाही नाही मारणार नाही तुला मी, तू मला मार, मी तुझा मार खायला तयार आहे, पण
तुम्ही ना पावणे इकडं गोड बोलला त्या पुरीला आणि रात्रभर आधी बसा द्या.
नाही नाही मामा आहे बघा तुम्हाला मी,
हा डोळ्याला डोळा लागत पोर किती वखत सांगते आम्हाला.
ऐका ऐका, मी बोलतोय ना, बोलतो मी, मी नाही मारणार तिला आता.
हा बरं. हा ही बाई पोरी बाबर मोठी मुंबईला राहती.
हा फक्त
पाहुणं आम्हाला ना लिहून लागत आहे,
हा
हा काय
लिहून लागत आहे, लिहून द्या आम्हाला, लिहून द्या आम्हाला.
तुमच्या लिहून जात्या का आम्हाला?
आम्हाला लिहून पाहिजे का तुम्ही त्रास करणार आहे आमच्या पोरीला?
500 रुपयाच्या स्टॅम्पवर आम्हाला लिहून द्या.
बर 500 रुपये आहे का?
तसा
500 द्या का?
हा मी करतो खर्च वाटलं. हा
आम्ही करतो खर्च, आहे एवढं आहे आमच्यामध्ये, आहे आमच्याकडे.
स्टॅम्प पेपरला 500 द्या, लिहू लिहू.
आमच्या पोरीला त्रास झाला नाही
तुमच्याकडे नाही द्या,
म्हणजे तुमच्याकडे 500 रुपये पण नाही का आता माझ्यासाठी?
पाहिजे.
आणि ते होते ते
दारू पिली.
दारू पिऊन आला ना मग तुम्ही आता जाणार कसे मग?
होते मा
तुमच्याकडे पैसे नाही भाड्याला, जाणार कसे तुम्ही?
जातील गोड्यावर.
जाऊ तुम्ही अजून थोडे 500 द्या उसने.
एवढं करणार तिच्यासाठी 500 रुपये?
माझ्या घरचे काय तुम्हाला पैसे द्यायला बसलेत का?
तुझ्याकडे असते ना पर्स मध्ये, ते घे.
तुम्ही सगळे काढून घेतले, काय ठेवले माझ्याकडे? फुटकं मनी पण नाही ठेवला.
मामा दे, एवढ्या वेळेस द्या.
खरं ते हे कुठे आपली चेअर? हा हा का?
विकली त्यांनी.
गळ्यात किती दिलं होतं असं नाही चालत जवाई बापू.
सगळं डागरे.
खिशात पैसे नाही तुमच्यावाला, माझ्या पूर्ण कसं सांभाळशाल तुम्ही?
हो, यायला
अहो
हो काय
सांभाळा.
हे आपल्या समोर एवढे दादा, तिकडे किती असेल बरं हे?
अहो आता
आता मी
नाही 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 पाठवायचं.
नका पाठवू, ऐका तुम्ही, नका पाठवू.
चल चल चल
नाही नाही नाही, ऐका
आम्हाला नाही पाठवायची.
मामा, एक रुपया तुम्हाला.
नाही नाही म्हणते,
तुमची मेवणी नाही म्हणती का?
हो मेवणी बाई, मेवणी बाई, तुम्हाला वाटत नाही का तुमच्या बहिणीचा संसार सुखनी व्हावा?
ऐका, नाही नाही,
तुम्ही वाटुळ करणार का तुमच्या बहिणीचं?
अहो नाही ना पाहुणा, पाहुणा नाही ना एवढं विचारायला.
तुम्ही वाटुळ नका करू तुमच्या बहिणीचं.
पाहुणा फक्त देखणं पाहून दिला बाई, टाकलं वाटोळं करून
हा, बहिणीचं वाटुळ नका करू तुम्ही.
आम्हाला वाटलं होतं बाई चांगलं होईल लेकीचं, पण आम्हाला असं काय माहिती का जवाई बापू असं निघल.
झालं. मग हे बाई, या माणसाकडे जायला पैसे नाही, स्टॅम्प पेपरला पैसे नाही, कसं पाठव बाई
चल चल
दादा आपण
या पोरीला?
चल
करू.
पण नाही ना, हे काय खाऊ घालीन तिला, काय देत असल? तिच्या अंगावर
चल
काय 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 अवघड आहे.
फुटका मनी नाही राहिला, हे नकली
चल.
ए बाई, काय काय
घालून हिंडती ती.
आम्हाला ते स्टॅम्प पेपर पाहिजे लिहून,
अहो
आहो येतो मी घेऊन, स्टॅम्प पेपर घेऊन येतो.
पोर रडत पोर रडत चालली बाई.
चला, रडू नको ग, चल रडू नको ना तू, मला रडू येतो बरं का मग. चल तू.
नाही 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 नाही, बस इथं नाही, आम्हाला नाही अजून तिच्या मेवण्याला
नाही नाही, मी
आम्हाला लिहून पाहिजे.
विचारायचंय, तिच्या मोठ्या दाजीला विचारायचंय, माझ्या नवऱ्याला पाठवणार नाही.
काय कोणला त्यांना ते तिकडे कंपनीत असते, फोन नाही उचलीत ते.
नाही बोलून घेते मी, येतील आता ते 5 वाजता, बस इथं तुम्ही.
अहो फोन नाही उचलायचे त्यांना.
उचली ते नाही म्हटले तिला पाठवायला.
तू काय,
पाहुणे सुधरा तुम्ही, अजूनही सुधरा हो, वेळ आहे तुम्हाला.
अहो अशी तब्येत आहे माझी पहिल्यापासून, तब्येत अशीच आहे, मी सुधरतच नाही, अशीच तब्येत आहे.
अजून पोरं चोरं व्हायचे तुम्हाला.
अहो तब्येत
तब्येतीच नाही बोलले ते.
प्यायला कसं काय सुधारण तब्येत तुमचीवाली?
हा
एवढं पेना सोडून द्या तुम्ही, तब्येत का बरं सुधारणार नाही? आमची पोरगी खायला देत नाही का काही?
नाही.
येईना दिलं तर ती करून घालील ना.
मग
येईना दिलं तरच करून घालील ना ती, बरोबर नाही?
त्याच्या खिशात रुपया नाही काय नाही, कसं करत आणशाल तुम्ही? कसं ती पोरगी खाऊ घालाल तुम्हाला?
मी भीक मागेन, मी भीक मागन, पण माझ्या बायकोला सुखात ठेवी ना.
असं नाही चाललं. आमची पोरगी किती बोलली झाली. हा दिसतंय तेवढंच.
भीक मागन मी.
आता काय केलं?
चला सुरुवात करा त्या.